ठाण्याचे आमदार संजय केळकर यांनी त्यांच्या महिला विकास परिवार या संस्थेच्या माध्यमातून एक सप्टेंबर रोजी जनकल्याण कार्ड योजनेचा शुभारंभ हजारो महिलांच्या उपस्थितीत केला. या योजनेत ज्या महिलांकडे हे कार्ड असेल त्यांना यादीमध्ये समाविष्ट करण्यात आलेल्या दुकानांमध्ये खरेदी केल्यास खरेदीवर पंधरा ते पन्नास टक्क्यांपर्यंत सूट मिळणार आहे. आमदार संजय केळकर यांनी या जनकल्याण कार्डाचं वाटप दुसऱ्या टप्प्यात काल ठाण्याच्या महाजनवाडी हॉल येथे केलं. महिला विकास परिवाराचे पंढरीनाथ पवार, भाजप स्लम सेल सरचिटणीस उमेश चोणकर आणि भाजप कार्यकारिणी सदस्य भाविका उमेश चोणकर यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. जवळजवळ दोन हजार महिलांना काल जनकल्याण कार्डाचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाला भाजप ठाणे शहर अध्यक्ष संजय वाघुले, ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे, ठाणे परिवहन सदस्य विकास पाटील, माजी उपमहापौर सुभाष काळे, व्यापारी आघाडीचे मितेश शहा आदीही उपस्थित होते. आमदार केळकर यांनी माता भगिनींशी संवाद साधताना प्रथम सर्वांना कल्या कन्या दिनाच्या शुभेच्छा दिल्या. जनकल्याण कार्डाचीही माहिती दिली. महिला सक्षमीकरण, महिला सबलीकरण हा आमचा महत्त्वाचा उद्देश असून आमच्या महिला विकास परिवार संस्थेच्या माध्यमातून अनेक महिला बचत गटांना आम्ही रोजगार देत असल्याचं त्यांनी सांगितलं. मुलींना स्वसंरक्षणाचे धडे देत असून महिलांच्या पाठीशी ठामपणे उभे राहण्याचं काम महिला विकास परिवार करत आहे. दीड हजाराच्या वर मुलींना संगणक प्रशिक्षण दिलं आहे. तसंच पुढील काला काळात अनेक भागात कार्यक्रम घेऊन जनकल्याण कार्डाचं वाटप करणार असल्याचंही आमदार केळकर यांनी यावेळी सांगितलं.
आज जागतिक कन्या दिन आहे आणि या दिवसाचं महत्त्व समोर ठेवून ठाणे शहरामधल्या आमच्या महिला शक्तीला आम्ही जनकल्याण कार्डाचं वाटप केलं आहे. एक सप्टेंबरला याची आम्ही सुरुवात केली. अडीच हजार महिलांच्या उपस्थितीमध्ये याची सुरुवात केली. जनकल्याण कार्ड याचा अर्थ ऐंशी आस्थापनांची यादी त्यांच्याकडे आहे की ज्या दुकानामध्ये मग ते साडी, ड्रेस मटेरियलपासून ते फुटवेअरपर्यंत की त्या ठिकाणी हे जनकल्याण कार्ड दाखवल्यानंतर त्यांना पंधरा टक्क्यापासून ते पन्नास टक्क्यापर्यंत सवलत मिळणार आहे. महिला विकास परिवारच्या सदस्य ज्या होतात त्यांना हे जनकल्याण कार्ड महिला शक्तीसाठी आम्ही ही एक वेगळी आगळी योजना आहे. अनेक उपक्रम जसे आम्ही महिला विकास परिवारतर्फे करतो त्यातलाच हा एक उपक्रम आहे आणि आमच्या या महिला भगिनीसाठी ही अनोखी भेट आहे की जी भेट वर्षभर हे कार्ड चालेल, त्याच्यानंतर पुन्हा ते नूतनीकरण त्याचं करता येईल. आमची ही बांधिलकी आहे. आम्ही देखील शासनाबरोबर शासनाच्या माध्यमातून जशा निरनिराळ्या महिलांच्या करता योजना आणल्या जात आहेत, आत्ताच जशी लाडकी बहीण योजना आली आणि त्याचा या जिल्ह्यातल्या तेरा लाख भगिनींनी आत्तापर्यंत त्यांनी फॉर्म भरून लाभ घेतला, तर आम्ही आमची बांधिलकी महिला विकास परिवार म्हणून घेऊन या शहरामधल्या महिला भगिनींसाठी ह्या एक अभिनव असा उपक्रम जनकल्याण कार्डाच्या माध्यमातून आणला आणि आजपर्यंत सहा हजार महिला भगिनींकडे हे जनकल्याण कार्ड पोचलेले आहे.
आमदार प्रताप सरनाईक यांच्या मार्गदर्शनाखाली अठ्ठावीस ते तीस सप्टेंबर दरम्यान भाईंदर येथे भागवत सत्संग सनातन राष्ट्र संमेलनाचं आयोजन. आमदार प्रताप सरनाईक यांनी अठ्ठावीस ते तीस सप्टेंबर दरम्यान भागवत सत्संग सनातन राष्ट्र संमेलनाचं आयोजन केले. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे मैदान भाईंदर येथे दररोज दुपारी तीन ते सायंकाळी सात या वेळेत हा सत्संग संपन्न होईल. मीरा भाईंदरच्या नागरिकांना या भागवत सत्संग सनातन राष्ट्र संमेलनाच्या माध्यमातून भक्तिमय वातावरणाची अनुभूती मिळणार आहे. मीरा भाईंदरमध्ये पहिल्यांदाच इतक्या भव्य प्रमाणात या संमेलनाचं आयोजन करण्यात आलं असून शहरात उत्साहाचं वातावरण आहे. या भागवत सत्संग सनातन राष्ट्र संमेलनास प्रमुख प्रवचनकर्ते म्हणून श्री श्री अनिरुद्धाचार्य महाराज उपस्थित राहणार आहेत. तीनही दिवस त्यांचं प्रवचन होईल. तर तिसऱ्या दिवशी परमपूज्य बालयोगी सदानंद महाराज, अनंत श्री विभूषित श्री अयोध्या कोसले सदन पीठाधीश्वर जगद्गुरू रामानुजाचार्य स्वामी श्री वासुदेवाचार्य विद्याभास्करजी महाराज, अनंत श्री विभूषित श्री पश्चिमान्यम द्वारका शारदा पीठाधीश्वर जगद्गुरू शंकराचार्य स्वामी श्री सदानंद सरस्वतीजी महाराज, स्वामी गोविंद देवगिरीजी महाराज, कोषाध्यक्ष राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यास गजानन जोतकर गुरुजी, अयोध्या श्री राम मंदिर प्राणप्रतिष्ठापना पुरोहित आदींचंही या संमेलनात प्रवचन होणार आहे. मीरा भाईंदरमधील सर्व नागरिकांनी या कार्यक्रमात आवर्जून उपस्थित राहावी असं आवाहन आयोजक आमदार प्रताप सरनाईक यांनी केलं आहे. सप्टेंबर रोजी राज्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत सत्संगात सहभागी झालेल्या संत महात्म्यांचा सन्मान करण्यात येणार आहे. अठ्ठावीस सप्टेंबर रोजी हिंदू जनजागरण यात्रा नवघर मैदान ते स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे मैदानापर्यंत काढण्यात येणार आहे. तसंच तीस सप्टेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता नवघर येथील हनुमान मंदिर ते स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे मैदानापर्यंत भव्य कलश यात्रा काढण्यात येणार आहे. या यात्रेत पाच हजार शंभर महिला सहभागी होणार आहेत. या कार्यक्रमाचा समारोप मुख्यमंत्री महोदयांच्या उपस्थितीत पार पडेल.
या भागवत सत्संगासाठी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे मैदानात चाळीस ते पन्नास हजार लोकांसाठी वातानुकूलित डोम मंडप उभारण्यात येत आहेत. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून शंभर महिला व शंभर पुरुष सेवक मदतीसाठी उपलब्ध असणार आहेत. सुरक्षेच्या संबंधी योग्य खबरदारी घेण्यात आली आहे, असंही आमदार प्रताप सरनाईक यांनी सांगितलं. पहिल्यांदाच होणाऱ्या या भव्य दिव्य कार्यक्रमाची जोरदार तयारी आयोजक आणि टीम करत आहे.
अरे यार, बोल रहा हूँ, आ रहा है तो.
शनिवार दिनांक अठ्ठावीस, रविवार दिनांक एकोणतीस आणि सोमवार दिनांक तीस रोजी पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये सनातन राष्ट्र संमेलन चं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्याचबरोबर भागवत सप्ताही होणार आहे. देशातील नामवंत प्रवचनकार आदरणीय अनिरुद्धाचार्य जी यांचं प्रवचन त्या ठिकाणी होणार आहे आणि त्याचबरोबर पहिल्यांदाच शंकराचार्य, गोविंदाचार्य सारखे नामवंत जे जगविख्यात ज्यांना महागुरूची पदवी देण्यात आलेली आहे हिंदू संस्कृतीनुसार, ते उपस्थित राहणार आहेत. आणि ह्या सगळ्या संत महंतांचं आदर करण्यासाठी, त्यांना सन्मान करण्यासाठी राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब तीस तारखेला सायंकाळी सात वाजता त्या धर्मवीर बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट मैदानावर आयोजित करण्यात आलेल्या त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. प्रामुख्यानं अठ्ठावीस तारखेला सकाळी एक हिंदू मित्र यात्रा याचं पण आयोजन करण्यात आलेलं आहे. ती दुपारी तीन वाजता नवघरच्या मैदानावरून निघून बाळासाहेब ठाकरे मैदानापर्यंत पोहोचेल आणि त्याचबरोबर तीस तारखेला पाच हजार शंभर म्हणजे कलश यात्रा जी असते ती कलश यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. एकाच पेहरावामध्ये आमच्या महिला भगिनी त्या कलश यात्रेमध्ये सामील होतील आणि त्या कलश यात्रेच्या माध्यमातून समारोप हा शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे मैदानावर करण्यात येईल. राज्यामध्ये आणि प्रामुख्याने ठाणे जिल्ह्यामध्ये हे पहिल्यांदाच अशा प्रकारचं संत संमेलन होत असल्या कारणानं आणि प्रामुख्याने मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सत्कार होणार असल्या कारणानं ह्या कार्यक्रमाला विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे.
शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे यांनी ठाणे लोकसभेत विधानसभा मतदारसंघातील दुबार मतदारांची आकडेवारी घटण्याऐवजी वाढवली असल्यानं आज पुन्हा एकदा जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन संबंधित अधिकाऱ्यांची कान उघडणी करून निवडणूक आयोगाच्या प्रशासकीय यंत्रणांवर ताशेरे ओढले आहेत. निवेदन देतेवेळी संपर्क प्रमुख नरेश मणेरा, जिल्हाप्रमुख द्वारकानाथ भोईर, केदार दिघे, सुरेश मोहिते, भास्कर बैरीशेट्टी, संजय दळवी, प्रतीक राणे, अमोल हिंगे, विश्वास निकम तसंच शिवसेनेचे इतर पदाधिकारीही उपस्थित होते.
दिलेल्या पत्रात मागील नऊ ऑगस्ट रोजी झालेल्या बैठकीत एक लाख सहासष्ट हजार नऊशे दहा दुबार नावांची प्रिंट कॉपी आणि सॉफ्ट कॉपी देण्यात आली होती. त्यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांना ही सर्व नावं तातडीनं पडताळणी करून वगळून टाकावी असे आदेश दिले असतानाही ही नावं वगळण्यात आली नाहीत, तर वाढवली आहेत. नुकताच तीस ऑगस्ट रोजी प्रसिद्ध केलेल्या अंतिम मतदार यादीतील केलेल्या सर्वेनुसार एक लाख त्र्याण्णव हजार तीनशे दोन दुबार नावं आढळून आली आहेत. म्हणजे एकूण दोन सव्वीस हजार तीनशे ब्याण्णव नावं वाढली आहेत. यावर प्रचंड नाराजी दर्शवून प्रशासकीय यंत्रणांवर ताशेरे ओढले आहेत. ही नावं वगळली नाहीत तर कार्यालयासमोर आंदोलन करून कोर्टात दाद मागावी लागेल असा थेट इशाराच शिवसेनेचे नेते माजी खासदार राजन विचारे यांनी दिला आहे. महाराष्ट्रासह संपूर्ण देशात संतापाची लाट निर्माण करणाऱ्या बदलापूर येथील शाळेतील दोन लहानग्या मुलींच्या अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे हा पोलिसांनी स्वसंरक्षणासाठी केलेल्या गोळीबारात ठार झालाय. तुरुंगातून पोलीस कोठडीत त्याला नेण्यात येत असताना त्यानं पोलिसांकडून बंदूक हिसकावून गोळीबार केला. यात एक पोलीस अधिकारी जखमी झाला. पोलिसांनी स्वसंरक्षणासाठी केलेल्या गोळीबारात अक्षय जखमी झाला. त्यानंतर त्याला तातडीनं कळवा रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत घडलेल्या या प्रकरणानंतर राजकीय प्रतिक्रिया देखील येत आहेत. बदलापूर घटनेनंतर चौकशीत अक्षय शिंदे याच्यावर अन्य दोन गुन्हे दाखल करण्यात आले होते. यापैकी एका गुन्ह्यात न्यायालयानं त्याला पोलीस कोठडी दिली होती. त्यानुसार बदलापूर पोलीस त्याचा ताबा घेण्यासाठी तळ तळोजा तुरुंगात गेले होते. अक्षय शिंदेला तुरुंगातून ताब्यात घेऊन जात असताना त्यानं शेजारी बसलेल्या पोलीस अधिकाऱ्याची बंदूक हिसकावून घेतली आणि स्वतःवर गोळी झाडून घेतली. त्याला रोखण्याचा प्रयत्न करत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे हे देखील गंभीर जखमी झाले. त्यांच्यावर ज्युपिटर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. कोर्टाकडून कोठडी मिळाल्यानंतर बदलापूर पोलीस अक्षय शिंदे याला ताब्यात घेण्यासाठी तळोजा तुरुंगात गेले होते. संध्याकाळी साडेपाचच्या सुमारास पोलीस त्याला तुरुंगातून घेऊन निघाले. साडेसहाच्या सुमारास मुंब्रा येथे गेले असताना अक्षयनं शेजारी बसलेल्या पोलीस अधिकाऱ्याकडील बंदूक हिसकावून घेतली आणि दोन गोळ्या झाडल्या. यात निलेश मोरे हे जखमी झाले. यावर पोलिसांनी स्वसंरक्षणासाठी तीन गोळ्या झाडल्या आणि यात अक्षय जखमी झाला. त्याच्या डोक्याला गोळी लागल्याचं समजतं. या घटनेनंतर पोलिसांनी अक्षय शिंदेसह जखमी पोलीस अधिकाऱ्यांना तातडीनं कळवा येथील रुग्णालयात नेलं. अक्षय शिंदेच्या मृत्यूनंतर विरोधकांनी सरकारवर जोरदार टीका केली आहे. ही बनावट चकमक असल्याचं टीका पृथ्वीराज चव्हाण, सुषमा अंधारे यांनी केली आहे. कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून त्याला मरेपर्यंत फाशी देण्यात यायला हवी होती, परंतु शाळा प्रशासनाला वाचवण्यासाठी हे एन्काउंटर करण्यात आले. त्याची सखोल चौकशी करण्यात यावी अशी मागणी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केली आहे. उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या घटनेची तातडीनं चौकशी करण्याचे आदेश दिलेत.
फडणवीस यांनी अक्षय शिंदेचा मृत्यू झाल्याच्या वृत्तालाही दुजोरा दिलाय. या आरोपीला फाशी देण्याची मागणी करणारे विरोधक पोलिसांनी स्वसंरक्षणासाठी गोळ्या झाडल्या म्हणून आरोपीची बाजू घेत असून ते निंदनीय असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. बदलापूर अत्याचारातील आरोपी अक्षय शिंदे याचा पोलीस चकमकीत मृत्यू झालाय. या प्रकरणातील जखमी पोलीस अधिकारी संजय शिंदे आणि निलेश मोरे यांची शिंदे गटाचे खासदार नरेश म्हस्के यांच्यासह महिला पदाधिकाऱ्यांनी भेट घेत त्यांचा सत्कार केलाय. जखमी पोलीस अधिकाऱ्याच्या बाबतीत विरोधकांना काही घेणं देणं नाही, परंतु अक्षय शिंदे मारला गेला याचं त्यांना दुःख होत आहे. विरोधकांच्या या दुटप्पी भूमिकेमुळे पोलिसांच्या मनोधैर्यावर परिणाम होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पोलिसांचं मनोबल कायम राहावं, त्यांच्या पराक्रमाचं कौतुक व्हावं, तसंच महाराष्ट्रातील जनता त्यांच्या पाठीशी आहे दाखवण्यासाठी आम्ही ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असलेल्या पोलिसांची भेट घेतली असल्याचं नरेश म्हस्के यांनी सांगितलं. आधी साडेचार वर्षाच्या मुलीवर झालेल्या अत्याचाराच्या दुर्दैवी घटनेचं विरोधकांनी राजकारण केलं. आता तो नराधम पोलिसांच्या चकमकीत मारला गेला तर त्यावरूनही राजकारण करत आहेत. आता पोलिसांवर आरोप करणं ही दुटप्पीपणाची हद्द झाली आहे. या आरोपीला भरचौकात फाशीची शिक्षा द्या अशी मागणी करणाऱ्यांना आता त्याच्याविषयी एवढी आपुलकी कशी वाढली? पोलिसांची रिव्हॉल्वर हातात घेऊन पोलिसांवरच त्यानं गोळीबार केला. तीन पोलीस त्यात जखमी झाले. पोलिसांनी स्वसंरक्षणासाठी गोळीबार केला आणि त्यात आरोपीचा मृत्यू झाला. परंतु विरोधक कुठलीही माहिती न घेता या घटनेवर प्रतिक्रिया देत सुटले आहेत. एन्काउंटर की हत्या असा प्रश्न उपस्थित करून पोलिसांच्या शौर्यावर संशय व्यक्त करणं हे दुर्दैवी असल्याचंही म्हस्के यांनी म्हटलं आहे.
सारखं विरोधी पक्ष वागत आहे. ज्या आरोपीला ताबडतोब फासावर लटकवा, ताबडतोब फाशी द्या अशा घोषणा करत बदलापूरमध्ये यांनी आंदोलन केलं, रेल्वे बंद पाडली दिवसभर, ताबडतोब फाशी दिलीच पाहिजे, आमच्या ताब्यात द्या. त्याच बदलापूरमध्ये बाहेरून तीस तीस बसेस घेऊन माणसं गेली. भर सकाळी त्यांच्या हातात लाडकी बहीण योजनेच्या विरोधातले बॅनर्स आले, फलक आले आणि आरोपीला ताबडतोब फाशी द्या. त्यावेळी हेच विरोधी पक्ष बेंबीच्या देठापासून ओरडत होते आणि आता त्या आरोपीची त्याच्यावरती जर पोलीस स्वतःच्या संरक्षणाकरता जर गोळी मारत असेल, तो आरोपी, तो क्रूर कर्मा पोलिसांवरती गोळीबार करतोय तर त्याला प्रत्युत्तर होणारच. जे पोलीस रात्रंदिवस समाजाची सेवा करत असतात त्यांना स्वसंरक्षणाचा अधिकार नाही आहे का? त्यावेळी पोलिसांची बाजू न घेता, खात्री न करता, केवळ राजकारणाकरता पोलिसांच्या भूमिकेवर संशय घेणे आणि त्या आरोपीची बाजू घेणे ही दुटप्पी भूमिका आहे, दुतोंडी सापासारखी भूमिका आहे. माझा विरोधी पक्ष पक्षाला एकच प्रश्न आहे, मनसुख हिरेन आमचा ठाण्यातील व्यापारी आपल्या शंभर करोड रुपयाच्या वसुली करता अँटेलिया प्रकरणात त्याला मारला, त्याची हत्या केली. त्याचा हत्या करणारा कोण होता? सचिन वाझे. कोण सचिन वाझे? की ज्या सचिन वाझे वाझे सस्पेंड असताना संजय राऊत यांचा पीए म्हणून काही काळ काम करत होता, त्यांच्या पाठीमागे फिरत होता, त्या सचिन वाझेला पुन्हा एकदा पोलीस खात्यात घेतला आणि शंभर करोड वसुली करता मनसुख हिरेन याची हत्या केली. त्यावेळी हा विरोधी पक्ष हे सत्ताधारी कोण होतं? कोण होतं सत्यावर सत्तेवर? त्यावेळी ह्याच विधानसभेमध्ये, याच विधान परिषदेमध्ये तोंड भरून सचिन वाझेचं कौतुक करणारे मुख्यमंत्री कोण होते? तेव्हा का मूक गिळून गप्प बसले? का मनसुख हिरेन हा का जीव नव्हता? तो हाडामासाचा कार्यकर्ता नव्हता? हाडामासाचा माणूस नव्हता का? त्याची हत्या झाली तेव्हा आपण आपल्या अधिकाऱ्यांनी केली तेव्हा आपण गप्प बसलात. आणि जो क्रूर कर्मा ज्यांनी छोट्या मुलीवरती अत्याचार केले, चुकीच्या गोष्टी केल्या, तो जर मारला गेला असेल तर आपण पोलिसांची बाजू न घेता त्याची बाजू घेताय. संपूर्ण महाराष्ट्रातील जनता तुमचा निषेध करत आहे. त्याच तेलंगणामध्ये डिसेंबर दोन हजार एकोणीस मध्ये एका डॉक्टरवरती बलात्कार झाला. चार चार जणांवरती चा पोलिसांनी एन्काउंटर केला. त्या सामनामध्ये आपण त्या पोलिसांचं कौतुक केलं होतं. तेलंगणाचे पोलीस तुम्हाला आवडले, तेलंगणाच्या पोलिसांचं कौतुक केलं, मग आपल्या महाराष्ट्रातील पोलिसांचं कौतुक करायला आपल्याला लाज वाटते का? या उलट आपण त्यांच्यावर आरोप करताय, त्यांना संशयाच्या जाळ्यात घेताय. कशासाठी करताय हे राजकारण? खुर्ची करता, सत्ते करता? महाराष्ट्रातील जनता तुम्हाला लात मारून हाकलून देणार.